डोळे असून दृष्टी नाही असंच म्हणावं लागेल. असे हे अंधभक्त ते सोडून द्या, पण नाहीतर उद्योगपती आहेत, शेतकरी आहेत, कामगार आहेत, सगळ्यांमध्ये एक असंतोष आहे आणि तरी देखील त्यांचा असं थोडासा समज केला जातोय की काय करणार, पण EVMनी हे जिंकू शकतात. मला आता अशी एक भीती वाटते की EVM हे काही करू न करू, पण जनतेत असा एक गैरसमज पसरवला जातोय की जिंकत आहेतच, पण हे जिंकत नाहीयेत. कारण आता तुम्ही वस्तुस्थिती सांगितली, वस्तुस्थिती पाहिली, जर दुर्दैवाने EVMचा घोटाळा करून जिंकले तर देशात मोठा असंतोष होईल, देशात मोठा असंतोष होईल. कारण हा शेवटी जनता हा सगळ्यात लोकशाहीतला मोठा घटक असतो. क्रांती क्रांती म्हणतात ते मी अनेकदा सांगितलेले, क्रांती नेते नाही करत, क्रांती जनता करते. आणि जनतेच्या मनाविरुद्ध जसं आता चंदीगडमध्ये त्यांनी प्रयत्न केला, अगदी काल परवाकडे कुठे हिमाचल तिथेही प्रयत्न केला, म्हणजे तोडा फोडा झोडा तुरुंगात टाका आणि राज्य करा हे जास्त टिकणार नाही. आणि जर जनतेच्या मनाविरुद्ध EVMचा घोटाळा करून हे जिंकले तर देशामध्ये मोठा असंतोष हा भडकेल आणि मला त्याची चिंता वाटते. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जनतेच्या सोबत आहोत, जनतेला आपल्याबद्दल विश्वास आहे, ते फार मोठं आपल्या आयुष्यातलं भांडवल आहे. एकूणच काल सगळ्यात आधी भारतीय जनता पक्षाने मला वाटतं की 95 का 195 जणांची यादी जाहीर केली.
त्यातले 34 घराणेशाहीतले.
नाही, ते घराणेशाही तर भाग वेगळा, पण मला एका गोष्टीचं मोठं आश्चर्य वाटलं की अगदी सुरुवातीच्या काळात, म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला, मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, यांची नावं सुद्धा मी जेव्हा ऐकली नव्हती त्यावेळेपासून मी नितीन गडकरींचं नाव ऐकलंय आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं मुंबई पुणे रस्ता, हे विक्रमी वेळेत पूर्ण करून दाखवलं. अशा माणसाचं नाव पहिल्या यादीत नाहीये, पण ज्याच्यावरती बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून आरोप केले होते त्या कृपाशंकर सिंगाचं नाव आहे. ही आजची भारतीय जनता पार्टी आहे. आणि अशी जर का लोक जर उद्या त्यांच्या विजयाची छाती ठोक गॅरंटी, आता काय झालेलं आहे या गेल्या 10 वर्षात अनेक शहरांची, अनेक योजनांची, जुन्या योजनांची नावं पण बदलली, ती पुन्हा त्यांच्या नेत्यांच्या नावानुसार केली, काही रेल्वे स्टेशनची नावं बदलली, काही शहरांची बदलली. तसंच मला असं वाटतं की आता जुमलाचं नामकरण गॅरंटी झालेलं आहे. पूर्वी ज्याला आपण जुमला म्हणायचो त्याला आता यांनी गॅरंटी असं नामकरण केलेलं आहे. तर ह्या जुमलेबाज गॅरंटीच्या विरुद्ध जनता मला नाही वाटत पाठी जाईल. आणि तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो, कारण तुम्ही आज इकडे आलात, हा काही साधा प्रवास नव्हता. तुम्हाला सुषमाताईला मी आधी सांगत होतो की सुषमाताई तुम्ही पायी वगैरे चालू नका, जा सभा घ्या,
झोपड्या पण टाका.
पण त्या झोपड्यानंतर काढल्या की आता, नाही तर तिकडे लोक परत राहिले. आणि नाही तुमच्या झोपड्यांची पुन्हा जाहिरात व्हायची प्रधानमंत्री आवास योजना.
देखो सुषमाताई को घर दिया की नहीं दिया. तर ही वस्तुस्थिती तुम्ही केली आणि त्यांना त्या लोकांना धीर दिला, त्या लोकांना धीर दिला. नाहीतर असहाय्य लोक आहेत, त्यांच्या सहनशीलतेचा अंत होण्यापूर्वी त्यांना आपल्यासाठी लढणारा कोणतरी आहे हा विश्वास तुम्ही दिला, त्याच्याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो. आणि मला खात्री आहे हा सगळा प्रवास हा केवळ तुमचा नाहीये तर आपल्या भारतीय लोकशाहीचा प्रवास आहे की लोकशाही कोणत्या दिशेने चाललेली आहे, लोक काय म्हणतायत आणि प्रत्यक्षात काय होतंय. तर हा प्रवास फुकट तर नक्की जाणार नाही. आणि ज्या ज्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या त्याच्याबद्दल मला एक तुम्ही माझं तर म्हणणं की एकदा तुम्हाला वेळ देऊन तुम्ही नीट चांगल्या ते जिल्ह्याप्रमाणे एक टिपण करून द्या. साधारणतः मी तिथल्याच जाईन मी, कारण मी ते जाहीर सभेत विचारतो की आपण केलेली कर्जमुक्ती शेतकऱ्यांना विचारतो तुम्हाला मिळाली की नाही, संकटाच्या काळामध्ये केलेली मदत तुम्हाला मिळाली की नाही, कारण मी खुल्लम खुल्ला विचारतो. तर ते सगळेजण सांगतात. आणि नंतर आता आजच सकाळी मी बघितलं नितीन देशमुख पण आपले एक यात्रा करतात अकोल्यामध्ये, त्यांच्या सभेत एका शेतकऱ्याने ओरडून सांगितलं की आपल्या यात्रेमुळे आम्हाला अमुक अमुक मिळालं. तर ह्या यात्रा आणि जनतेचा रेटा हा खूप मोठा असतो, त्याच्यासमोर किती मोठा हुकुमशाह असला तर तो टिकाव धरू शकत नाही आणि तो यावेळेला टिकणार नाही, मला खात्री आहे. तुम्हाला परत एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आता हा एक पायी प्रवास केला, आता हा असा प्रवास आपल्या महाराष्ट्राचा दिल्लीच्या दिशेने आपल्याला करायचा आहे, त्याचा पाया तुम्ही भरला.